आळगाव या गावाजवळील सातपुड्याच्या कुशीत असलेल्या श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात मोठ्या उत्साहात चैत्र नवरात्राला मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. येथे पारंपरिक पद्धतीने घटस्थापना करण्यात आली व संपूर्ण 9 दिवस येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. नवरात्राच्या पहिल्याच दिवशी मुंबई येथील शिवसेना उबाठा गटाचे आमदार तथा सिद्धिविनायक ट्रस्टचे कोषाध्यक्ष सह हजारो भाविक भक्तांनी श्री क्षेत्रावर येऊन दर्शन घेतले. सकाळपासून या ठिकाणी कार्यक्रम आयोजित होता. दुपारी 2 वाजून 45 मिनिटाला संपूर्ण धार्मिक कार्यक्रम पार पडल्यानंतर दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली. आळगाव या गावापासून सातपुड्याच्या कुशीत खानदेश कुलस्वामिनी सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर आहे. सातपुड्याच्या निसर्गरम्य वातावरणात स्थित या मंदिरावर दरवर्षी चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो. या अनुषंगाने यावर्षी देखील मंगळवारी श्री क्षेत्र मनुदेवी मंदिरात घटस्थापना कार्यक्रम पार पडला. पूजेसह घटस्थापनेचा मान आळगाव येथील पुरुषोत्तम पाटील व सौभाग्यवती निकिता पुरुषोत्तम पाटील आणि जळगाव येथील भूषण चौधरी व सौभाग्यवती हर्षला भूषण चौधरी या दंपत्यास देण्यात आला होता. त्यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना पार पडली. संपूर्ण धार्मिक कार्यक्रम व घटस्थापनेची पूजा पुरोहित कुंदन धर्माधिकारी व दगडू महाराज यांनी पार पाडली. या घटस्थापनेप्रसंगी मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटील, उपाध्यक्ष शिवाजी प्रभाकर पाटील, नितीन भास्कर पाटील, ज्ञानेश्वर नारायण पाटील, सुनील महाजन, सोपान वाणी, ND Chaudhari, Satish Patil, Mahendra पाटीलसह आदींची उपस्थिती होती. मंदिरात संपूर्ण धार्मिक विधी समाधान कोळी, गोपाल पाटील, जालम पाटील, महेंद्र पाटील यांच्या परिश्रमाने संपन्न झाला. तर येथे मुंबई येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार तथा सिद्धिविनायक मंदिराचे कोषाध्यक्ष संजय सावंत व तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भेट देऊन आई मनुदेवीचे दर्शन घेतले. मोठ्या उत्साहात श्री क्षेत्र आई मनुदेवी मंदिरात चैत्र नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
सगळ्यांना योजन
ब्रह्मपीति सौभगायाश्विना बहिरिव भूतैः उपचैति बाहुञ्जायां परिबाधमानः
हिंदू नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वश्रेष्ठ हिंदू संस्कृतीची आपण प्राचीनता जी ती प्राचीनता जाणायला पाहिजे. हिंदू धर्म हा सर्वात प्राचीन अशा प्रकारचा धर्म आहे. इंग्रजी कालगणनेनुसार यावर्षी 2024 या वर्षात पदार्पण केले असताना या गुढीपाडव्याच्या हिंदू कालगणनेनुसार 15 निखर्व 55 खर्व 21 अब्ज 96 कोटी 8 लक्ष 53 सहस्र 126व्या वर्षाचा आरंभ होत आहे. आणि म्हणून जो 31 डिसेंबरला हॅपी न्यू इयर अशा प्रकारे आपण जो करतो तो आता आपण करायचा नसून हिंदू नववर्षाप्रमाणे आपलं कालगणना जी ती कालगणना करायला हवी. रामराज्याची संकल्पना जी ती संकल्पना या ठिकाणी अस्तित्वात आणायची आहे. रामराज्याची प्रतिष्ठापना अयोध्येला आधीच झालेली आहे आणि लवकरच रामराज्यामध्ये सुख, शांतता, समाधान, आरोग्य हे सगळ्यांना मिळणार आहे. आजच्या या पवित्र दिनी मनुमाते चरणी मी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्व भाविकांना येणारे जे वर्ष आहे हे वर्ष सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, आरोग्याचे आणि भरभराटीचे जावो ही मनुदेवी चरणी प्रार्थना.
नारिकेल फलदानेन फलदोस्तु सदा मम. त्या सांगायची देवांना आणि त्या घटाला लावून तिथे ठेवून द्या ग्रहांच्या समोर. पूर्णाद्रवि परापतसु यम यम चिंतयते कामं. आता त्याला पूर्णाद्रवि परापतसु पूर्णा पुनरापतस्नेव विक्रीणावहायिकमूर्जगुंशतक्रतो. ठेवा. पूर्णाद्रवि परापतसु पूर्णा पुनरापतवस्नेव विक्रीणा. बरोबर. पूर्णाद्रवि परापतसु पूर्णा पुनरापतवस्नेव विक्री.
पुण्याच्या खाली टाकलं तुम्ही या. कलश, हा कलश हस्तेन देहि मे मधुसूदन. पाणी लावायचं चारींनी. नेत्रोदकस्पर्शः विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. हस्ते जलमादाय, हातात पाणी घ्यायचं पुरुषांनी, स्त्रियांनी. जलमादाय विष्णुवारुणक्षत्रं विष्णुदेव च योगचकरणं विष्णु सर्व विष्णुमयं जगदस्य पुरुषाविधान् एवं ग्रहण विशेषेण विशिष्टायां वेदायां शुभपुण्यतिथौ. दोघांनी म्हणायचं मम आत्मना पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मनिष्ठित कामना सिद्ध्यर्थं शुभफल प्राप्त्यर्थं तथा च मम. आता ते गहू पेरायचे तुम्हाला त्या मातीवरती. हं? धान्यमसि
समाधान इकडे पाहिजे, समाधान.
महिना पयोसि पूर्णादृशनापतस्नेव विग्रेणावहाइखमूर्जकुंशतक्रतुः. पूजेस्थान घ्या ते ठिकाणी लावायचा आहे तो आता इकडून पूर्व दिशेकडून. पूर्व दिशे ऋग्वेदाय नमः. ऋग्वेदां दोन बोटांनी. बरं. दक्षिणे दिशे यजुर्वेदाय नमः. यजुर्वेदां पूजया. पाचवा गंध लावायचा. बरं बरं. मध्ये अपांपते वं वरुणाय नमः. वरुणां पूजयामि. दोघी बोटाचे मध्ये शिंपडून द्या पाणी. बरं. एक फुल घ्या, हळद कुंकू. गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु ब्रह्माण्डोदरतीर्थानि कले स्पृष्टानि तेन मे तेन सत्येन मे देव तीर्थं देहि दिवाकर. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु ब्रह्माण्डोदरतीर्थानि करे स्पृष्टानि देवे तेन सत्येन मे देव तीर्थं देहि दिवाकर. कुलायिनी हृतवते पुरन्धे स्योने सीधसदने पृथिव्याः अविद्वा रुद्रा वसवो गृह्णन्ति मा ब्रह्मवेभिः सौभगायाश्विनाध्वर्यो साधयतानि हत्वा. फुल भरून घ्या, फुल. गोभाजय किलासदजत्सनवत पुरुषं स्योना पृथिविनो भवान्. दादा, माती टाका थोडी. सर्वांगी सुंदर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव चरणी काका करिया खुडखुड वाजते. तेथे नाचे ना त्रिभुवन गरजते. गाता ठुमकत ठुमकत नाचे गणपती. शंकर पार्वती तेथे कवतुक पाहते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना. सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना. गाता माता वरपाये सदना. संकटी पावावे निरवणी राखावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय.
अतिप्रेम वाढितो आरती मी तुझे. सकल जनांची गुरु भक्ती कुलदैवत भक्तांसाठी तुझ सदैव जागृत. स्मरिता तुझला सारी संकटे पडतात. होतो एक रूप मी तुझ्याच दिन रात. जय देवी जय देवी जय म्हणू माते. अतिप्रेम वाढितो आरती मी तुझे. साडेतीन विडे तुझी असते. तुळजापुरी भवानी नामे तुझ वाढीती. माहूर गडावरी तुझी सते वसती. शृंगारुणी कोल्हापूर बसती गडावरती. जय देवी जय देवी जय म्हणू माते. अतिप्रेम वाढितो आरती मी तुझे. जे कोणी नरनारी येती श्रद्धेने देती आशीर्वाद त्यांना ममतेने. पडती विघ्ने तुझ्या दर्शने ठेव श्री वज्रायेची मागणे. जय देवी जय देवी जय म्हणू माते. अतिप्रेम वाढितो आरती मी तुझे. माते कुलदैवते प्रसन्न तू व्हावे. संकटापासून वंचित सदैव रक्षावे. तुझांकडे माझ्या घरी तू आवे. आरती वाढितो भक्तजन सन्मावे. माते अतिप्रेम वाढितो आरती मी तुझे. कर्पूर.
कापूर देवांना आरती द्या, नंतर तुम्ही घ्या. खालील लोटांगण वंदीन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे मी प्रेमे अलिंगिन.
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।